ग्रामपंचायत स्तरावर विकास कामांचे रिटेंडरिंग होते का, असा प्रश्न शुक्रवारी झालेल्या स्थायी समितीच्या बैठकीमध्ये अधिकाऱ्यांना विचारला असता संबंधित अधिकाऱ्यांचे 3-13 वाजले होते. बांधकाम आणि पंचायत विभागाच्या अधिकाऱ्यांनी फक्त बघ्याचीच भूमिका स्थायी समितीच्या बैठकीदरम्यान निभावल्याचे दिसून आले. ग्रामपंचायत स्तरावरील कामांचे रिटेंडरिंग आणि या दरम्यान मिळणाऱ्या कॉन्ट्रॅक्टर प्रॉफिटच्या मुद्द्याला घेऊन जिल्हा परिषदेची स्थायी समितीची सभा चांगलीच वादळी झाली. जिल्हा परिषदेच्या शुक्रवारी झालेल्या स्थायी समितीची बैठक बोलाविण्यात आली होती. या बैठकीला अध्यक्ष बबलू देशमुख, उपाध्यक्ष विठ्ठल चव्हाण आणि विभाग सभापतींसह अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. बैठकीदरम्यान सदस्य जयंत देशमुख यांनी पुन्हा रिटेंडरिंगचा मुद्दा उपस्थित केला. जिल्हा परिषदेच्या बांधकाम आणि पंचायत विभागामार्फत ग्रामपंचायत स्तरावर विकास कामे केली जातात, परंतु एकदा जिल्हा परिषदेच्या स्तरावरून सदर कामांचे टेंडर होऊन निधी वितरित केला जातो. ग्रामपंचायत स्तरावर पुन्हा या कामांची रिटेंडरिंग केली जाते. या सर्व प्रक्रियेमधून ग्रामपंचायतीला किती प्रॉफिट मिळाले याची कुठलीही नोंद संबंधित विभागाकडे नाही. सन 2019-20 वर्षात 577 कामे, 2020-21 मध्ये 900 कामे आणि 2021-22 या आर्थिक वर्षात 696 विकास कामांना कार्यारंभ आदेश देण्यात आले. परंतु यामधून ग्रामपंचायतीला किती प्रॉफिट प्राप्त झाले याची कुठलीही माहिती संबंधित विभागाकडे नाही. याबाबत माहिती मागितली असता दोन्ही विभाग प्रमुख नुसते एकमेकांकडे फक्त बघत होते. हे विशेष. याबाबतची कुठलीही माहिती विभागाकडे नसल्यामुळे कोट्यवधी रुपयांचे नुकसान जिल्हा परिषद तसेच ग्रामपंचायतीचे होत असल्याचे सदस्यांनी सांगितले. सदर प्रकरणाबाबत अध्यक्ष बबलू देशमुख यांनी संबंधित विभागाला 10 दिवसाची मुदत देत 10 दिवसानंतर पुन्हा सभा लावण्याचे आदेश बैठकीदरम्यान दिले आहेत.
जिल्हा परिषदेच्या मार्फत निरनिराळ्या विभागामार्फत, जसं की बांधकाम असो, सिंचन असो, पाणी पुरवठा असो, या विभागामार्फत ग्रामीण भागामध्ये ग्रामपंचायत स्तरावरती निरनिराळी कामं केली जातात आणि त्या कामाचं नियोजन, मंजुरात आणि पैशाचं आवंटन हे सुद्धा जिल्हा परिषदेच्या या जिल्हा स्तरावर केले जाते आणि त्या कामाचे कंत्राट संबंधित विभागामार्फत जारी केल्यावर त्या त्या ग्रामपंचायती स्वतः तो जो काही ग्रामविकास खात्याचा निर्णय आहे त्या निर्णयानुसार ती कामं आपण कंत्राटदार एजन्सी म्हणून समोर येतात आणि ती कामं घेतात. माझा हा मुद्दा होता की ते कामं त्यांनी ती एजन्सी म्हणून स्वीकारल्यावर ती कामं पुन्हा नव्यानं फेरनिविदा करता येते का, सबलेट करता येते का, एक. आणि नंबर 2 की जर ती कामं कंत्राटदार म्हणून ते संबंधित ग्रामपंचायतीने घेतली असतील, हरकत नाही, घेतली असतील तर त्या प्राकलनामध्ये, त्या एस्टिमेटमध्ये जे कंत्राटदार प्रॉफिट म्हणून 10% तरतूद केलेली असते प्रत्येक ठिकाणी, त्या 10%चं त्यांच्या सामान्य फंडामध्ये उत्पन्न म्हणून ते त्या ठिकाणी दाखवतात का? आणि दुर्दैवानं आज सभागृहात पंचायत विभाग असो, बांधकाम विभाग असो, यांनी एकमेकाकडे त्याबाबत अंगुली निर्देश करून तो वेळ मारून नेण्याचा प्रयत्न केला.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.